सांगली हादरली आहे. दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते यांचा वाढदिवसाच्या स्टेजवरच निर्घृण खून झाला आणि या घटनेनंतर संतप्त जमावाने हल्लेखोरावरच हल्ला चढविला. परिणामी दोघांचाही मृत्यू. सांगलीतील गारपीर चौकात मंगळवारी रात्री वाढदिवसाच्या कार्यक्रमादरम्यान हा रक्तरंजित प्रकार घडला. दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते, वय वर्षे 41, हे शुभेच्छा स्वीकारण्यासाठी स्टेजवर उभे असतानाच त्यांच्यासोबत उपस्थित असलेल्या शाऱ्या उर्फ शाब्या शाहरुख शेख या व्यक्तीसोबत किरकोळ वाद झाला. वाद चिघळताच शाब्या शेख यांनी गुप्तीने मोहिते यांच्या छातीवर व पोटात वार केले. उत्तम मोहिते रक्ताच्या थारोळ्यात कोसळले. कार्यकर्त्यांनी त्यांना तात्काळ सांगली शासकीय रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. घटनेनंतर संतप्त जमावाने हल्लेखोर शाब्या शेख याला पकडून बेदम मारहाण केली. त्यालाही गंभीर जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु उपचारादरम्यान त्याचाही मृत्यू झाला. या दुहेरी खुनामुळे सांगलीत तणावपूर्ण शांतता पसरली असून गारपीर चौक परिसरात पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला आहे. पोलिसांनी दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवले असून घटनेचा तपास सुरू आहे. उत्तम मोहिते हे दलित महासंघाचे एक सक्रिय आणि जनतेसाठी लढणारे नेते म्हणून ओळखले जात होते. समाजातील वंचित घटकासाठी ते नेहमी अग्रस्थानी राहिले आहेत. त्यांच्या अचानक निधनाने सांगली जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण दलित समाजात शोककळा पसरली आहे. सांगलीत सध्या तणावपूर्ण शांतता आहे. पोलिसांनी नागरिकांना अफवावर विश्वास न ठेवण्याचे आणि शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. वाढदिवसाच्या स्टेजवर रक्तरंजित हल्ला, दोघांचाही मृत्यू, सांगली हादरली. महायुद्ध टीव्ही मराठीसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.